पैशासाठी माणूस कुठल्याही थराला गेल्याच्या अनेक बातम्या तुम्हीही वाचल्या असतील. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये पैशासाठी थेट नात्यालाच काळीमा फासल्याची घटना समोर आली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शहरात एका 4 वर्षाच्या नातीला सख्या चुलत आजीने 5,000त विकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तुझी आई आली आहे, तिच्याकडे जाऊ आणि आपण आईस्क्रीम खाऊ असे सांगून 4 वर्षाच्या चिमुकल्या मुलीचे तिच्या सख्या चुलत आजीने पैशाच्या हव्यासापोटी अपहरण केले. या चिमुकलीला 5,000 रुपयात कोपरगावच्या महिलेला विकल्याचा धक्कादायक प्रकार सिटी चौक पोलिसांनी उघड केला. या प्रकरणी सलीमा बेगम, अजीज खान आणि अलका काशीनाथ उलाळे या आरोपींना पोलिसांनी अटक करून सदरील मुलीला तिच्या मामाकडे सोपवण्यात आले आहे. धक्कादायक माहिती अशी की मूलबाळ होत नसल्याने कोपरगावच्या अलका काशीनाथ उन्हाळे हिने मुलीची चुलत आजी सलीमा बेग अजीज खान तिच्याकडून तिला विकत घेतले. मात्र पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास करत अवघ्या 12 तासात या महिलेला व आजीला अटक केली. याची मुख्य मुलीच्या आईने दुसरा विवाह केल्याने ही मुलगी आपल्या आजीकडे राहत होती. मात्र आजीकडूनच या नातीला विकल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे.